नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात संस्थाने कार्यक्रमासाठी आदरणीय देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त जो संपूर्ण कार्यक्रम होता यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे जीवाभावाचे सहकारी नामदार जयाभाऊ गोरे आमदार गोपीचंदी पडळकर भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडी आमदार पृथ्वीराज बाबा आणि माझे बंधू प्रभानंद पडळकर आणि सर्वच प्रमुख मंडळी आता कार्यक्रमाला बराच वेळ झाला जमलेल्या शेतकरी भावानो तरुण मित्रांनो माता भगिनी आणि पत्रकार भवन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा वाढदिवस देवा संपन्न होत आहे आणि मला वाटतं की अनेक सामाजिक उपक्रमान या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खेड्यापाड्यात आणि शहरामध्ये जर कोणत्या राजकीय नेत्याचा वाढदिवस साजरा होत असेल एवढ्या मोठ्या प्रमाणात तर त्याचंसुद्धा नाव देवा भावचं आहे हे आता सगळ्यांना मान्य करावं लागेल हो बाकीचे वाढदिवस आले गेले काही लोकांनी चिंता केली नाही परंतु या वाढदिवसाला रक्तदान शिबिर असेल आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा यांनी रक्तदान शिबिर दोन तीन घेतली सगळ्या जिल्ह्यामध्ये झाले आता या ठिकाणी आदरणीय जिल्हाध्यक्ष बाबाने बोलत असताना सांगितलं की आम्हाने नेमकं या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं हा जिल्हा उभा करायचा हा जिल्हा तसा प्रस्थापित पहिल्यांदा विस्थापितांनी या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या वाड्याला खिंडार पाडण्याचं काम केलं बाबांनो मी तुम्हाला धन्यवाद देतो की गोपीचंद पडळकर सारखा एक खेड्यातला बोरगा तुम्ही त्याला मायेनं उभा केला आणि तो तुम्ही जी त्याला माया लावली जे तुम्ही त्याला प्रेम दिलं तीच माया तेच प्रेम आणि गाड्याच्या मातीचा सुगंध घेऊन हा माणूस उभा राहिला पण या माणसानं दाखवून दिलं अरे मी शेळीचं दूध प्यालूया पण दरकाळी वाघासारख्या हे मात्र विसरू नका हे खरंच दाखवून दिलं आज दोघे भाऊ राम लक्ष्मणासारखे काम करत आहे जत म्हण गोपीचंद आमदार झाले आणि जस ते आमदार झाले तस अनेकांच्या पोटात लोकायला लागले आता मला काय लोक म्हणतात जय भाऊ तुम्ही त्याच्यावर असतय ते लय बोलतय लय मोठ्यांना शिव्या देतय हे भाऊ बरं नाही तुम्ही त्याला सांगायला पाहिजे मी म्हणलो तुम्ही आम्हाने लय हाणलं या आता असं ते शिव्या द्यायला लागल या अजून ते पुढच्या स्टेज वर जायच आहे मी जावा असं म्हणणार नाही पण मला बर वाटत या जया भाऊ कारण गोपीचंद पडळकर असेल मी असेल जया भाऊ असेल आम्हाला वारसा काहीच नाही आमचा बा आमदार नाही खासदार नाही कारखानदार नाही काही नाही अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभावने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाडे उद्ध्वस्त केले पाडले सगळे म्हणतात गोपीचंद पडळकर रोज चर्चेत असते अरे आम्ही एवढ्या लोकांना घायला आणलं या आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघतील त्याला घेरलं मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतो आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत मला काय म्हटलं ते भय वाईट शिवाय आहे आई वर्ण शिवाय देते अरे म्हणलो ही गावाकडची भाषा आहे पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या तुम्हाला ले पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या अजून खऱ्या शिव्या आमच्या किशात आहेत त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तो दाखवणार नाही पण काही असू दे बादर निघाला मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं या हमारा चलता है, आपका नाही चलता हे बरोबर दाखव आडवाड आडवा आलं मी नाव घेतलं नाही आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी अरे हे म्हणता सत्तेचा माज आला अरे पन्नास वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता हा खऱ्या ना इतिहास लिहिला <प्थाँगा> जाणार मंत्री मंदिर बरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जाग झालं जागे कोण झाली जे पन्नास पन्नास वर्ष सत्यत होती ते सगळे विवाह करायला लागले सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला अरे जया भावासन गोपीचंद असल मी असल आम्ही पहिलंच फटकाय आमचं काय फाडणार आहे सर पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाने तोंड दाखवायला जागा राहणार नाही तोंड दाखवायला आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना माय माउलीला सांगतो के गोपीचंद पडाळकर हा एकटा नाही या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडाळकर यांच्या खंदाला खंदा लावून उभा आहे आता काही लोकांना वाईट वाटत असेल ते लय तोंड सोडायला लागले अरे तुम्ही पन्नास वर्ष सोडलं आता, आता खमक्या कुठेतरी उभा राहिला तुम्हाने सड्या थोड उत्तर द्यायला आणि म्हणून निश्चित मी गोपीचंद ला धन्यवाद देतो रात्र दिवस धावणारा हे युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुसन समाजाचा आलं आमच्या बरोबर आदरणीय भाव हे खन्याला खन्ना उभाय आमचं तर तिघ तीन तिघ चौग आहे आम्ही असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो अरे कुणाला आता मी बातम्या ऐकली भाऊ दोन दिवस चालल्या सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार या आताच्या कलियोगातल्या संजय संजयला स्वप्न पडलं तो काही महाभारतातला नाही मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार अरे म्हणलं तू ऐकलच कुठं म्हणला टी व्हीवर मी म्हणलो बहुतेक संजय राऊत आता कोमोड वर बसूनच मुलाखत देते काही साडे सहा वाजलेले होते अरे हे सरकार पक्का आहे हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्र दिवस काम करत आहे तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश ये येणार नाही तर मी ऐकलंय त्यावेळी संध्याचे आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार अरे पंचवीस महिन तू राहू शकला नाहीस आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार मी पंचवीस म्हणणार नाही पण पुढच्या वेळी सुद्धा देवा भाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार अभिमान आहे त्या सरकारमध्ये एक बहुजन समाजातला जातीतला एक सामान्य व्यक्ती आज तिथे मंत्री म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रस्थापितांना जया भाऊला घेण्याचा प्रयत्न केला पण एक सामान्य कुटुंबातलं पोरग दुष्काळ पट्ट्यातलं पोरग नुसतं मंत्री झालं नाही तर ग्राम विकास खात्याच मंत्री झालं अरे हे देवा भाऊ ते शे अशी माणसं देवा भाऊ न जपली आणि अशी माणसं जपली म्हणून बाबा वडकर असेल भाव असेल मी असेल आम्ही राजकारणामध्ये टिकलो नाहीतर बाबा सदाभाऊ दुसऱ्यांदा दिसला असता का पहिल्यांदा आमदार झाला मंत्री झाला नंतर सगळ्यांना बाबा वाटलं गडी आता हिसका हिसकाळला पण दुसऱ्यांदा सुद्धा आमदार झालो भाव म्हणून आता जॅकेट घालायला लागलो ला आता तिसऱ्यांदा काय होतंय बघूया आता तिसऱ्यांदा काय होतय म्हटलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाहीत बरोबर आहे हो ग बाबा पण मला खात्री आहे मी खानापूर राजपाडी या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की गोपीचंद पडळकर हे जरी जतचे आमदार असले तरी खा, खार जशी आकाशी भरारी घेते पण तिचं लक्ष पिल्ल्या गोपीचंद पडळकरांच लक्ष हे खानापूर आठवाडीवरती आहे येणारे जिल्हा परिषद पंचायत समित्या त्या ताकतीला लढवायचे आणि मी भाऊ तुम्हाला सांगतो तुम्ही देवा भाऊला सांगा आमच्या तरुण अध्यक्ष आहे यावेळी सांगली जिल्हा परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकलेला असेल अशी शंका बाळगू नका एवढी एक सांग या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत धन्यवाद बराच वेळ झाला अजून पडळकर साहेबांना तुम्हाने ऐकायचंय दररोज तर त्यांना ऐकता या टी व्ही लावलं की पडळकरच दिसतं या दुसरं कोण दिस म्हणजे दुष्काळ भागाच नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फातुर की गाजवून जर कुणी नेला असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडाळकर मी त्यांच्या ऋषी कार्यकर्त्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो का आता काय म्हणतील सदाभाऊ त्याचं कौतुक करत होते कशासाठी कौतुक करतो अरे नेत्यासाठी महाराष्ट्रात कुणाकडे असतील तर ते फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकर यांच्याकडे आणि त्यामुळं हा निदड्या छातीचा वाघ कार्यकर्त्यांच्या बळावरती प्रस्थापितांच्या छताडावरती पाय घेऊन उभा राहिला या आपण सगळे त्याच्या खंद्याला खता लावून उभा राहाव्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो इथं धन्यवाद